Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
येवल्यामध्ये मंत्री छगन भुजबळ आणि माणिकराव शिंदे यांनी केलं सहकुटुंब मतदान. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी सकाळी 8 वाजता आपल्या कुटुंबासह कालिका विद्या मंदिर येवला या ठिकाणी मतदान केलं. याप्रसंगी त्यांच्यासोबत पत्नी उषाताई शिंदे उपस्थित होत्या. यानंतर महायुतीचे उमेदवार मंत्री छगन भुजबळ यांनी सकाळी 9 वाजेच्या सुमारास आपल्या कुटुंबासह जनता विद्यालय या ठिकाणी मतदान केलं. याप्रसंगी आमदार पंकज भुजबळ, मीना भुजबळ, विशाखा भुजबळ आदी कुटुंबीय उपस्थित होते.
सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे का आणि आपलं काम कोण चांगलं करतो आहे, कुठला उमेदवार करेल, कुठला पक्ष करेल, कुणामुळे आपल्याला विकास होईल, फायदा होईल, याचा सारासार विचार करून सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे काय. आणि आपण पाहिलं, आमच्या येवल्यामध्ये तर विकासाची गंगा वाहते आहे आणि ती विकासाची गंगा सतत वाहिली पाहिजे, यासाठी सगळ्यांनी जे आहे मतदान करायला पाहिजे.
आपण पहिल्यांदाच कुटुंबासोबत येवल्यामध्ये मतदान केलं आणि समीर भुजबळ यांनी पण देखील मतदान केलं. काय वाटतंय, राज्यात पुन्हा शासन कोणाचं येणार?
100% महायुतीचं शासन येणार राज्यामध्ये, काही शंका असण्याचं कारण नाही. नमस्कार, नमस्कार.
ते अनेक असले तरी जनतेचा कौल हा या निवडणुकीतला खरा मुद्दा असणार आहे आणि तो मुद्दा, कौल हा जनता ठरवणार आहे. परंतु मला खात्री आहे की निश्चित या निवडणुकीमध्ये माझा विजय होईल.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.